आपल्या मराठी संदर्भातल्या विधानामुळे गैरसमज झाला असल्याचं स्पष्टीकरण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरकार्यवाह भैय्याजी जोशी यांनी दिलं आहे. मुंबईची भाषा ही मराठी आहे, याबद्दल कुणाचंच दुमत नाही, असं त्यांनी म्हटलं आहे. मुंबईत बाहेरून येणाऱ्या व्यक्तींनी मराठी भाषा शिकावी, ती अभ्यासावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
मी केलेल्या एका विधानामुळे गैरसमज झाला आहे असं मला वाटतं. महाराष्ट्राची भाषा मराठी आहे आणि मुंबई हे महाराष्ट्राचाच भाग आहे, त्यामुळे मुंबईची भाषा मराठी याच्याबद्दल कुठेही दुमत असण्याचं काही कारण नाही. मुंबईसुद्धा हे बहुभाषिक लोक आहेत आणि मला असं वाटतं की हे सगळे सहअस्तित्वाने परस्परावरती स्नेहसंबंध ठेवून मुंबईचं जीवन चालत आहे आणि म्हणून स्वाभाविकपणाने आमची सर्वांची अपेक्षा राहते की बाहेरून येणारी व्यक्ती आपल्या भाषेबरोबरच मराठी भाषा त्यांनी समजून घ्यावी, त्याचं अध्ययन करावं, ती शिकावी. एक सांस्कृतिक दृष्टीने एक समृद्ध अशी ही आपली मराठी भाषा आहे, ते अनेकांनी अभ्यासावी अशीच आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे. मला असं वाटतं की एवढंच स्पष्टीकरण पुरेसं आहे.
भारतात विविध